नमस्कार, स्वागत आहे तुमचं आईच्या स्वयंपाकघरात. आजचा आपला मेनू आहे tambittu लाडू, म्हणजेच पंढरपूर डाळीच्या पिठाचे लाडू. अतिशय पौष्टिक पण तेवढेच रुचकर. हा पदार्थ पारंपरिक पदार्थांपैकी एक. पूर्वीच्या काळी सासूरवाशीण काही ठराविक सणांकरताच माहेरी यायची. नागपंचमी हा त्यातला एक सण. माहेरी घेऊन जाण्याकरता तिचा भाऊ यायचा. मग भावाकरता ती अनेक पक्वाने बनवत असे. त्यातील एक हा तंबिट लाडू. मुळात हा पदार्थ कर्नाटकातला आहे. कानडीमध्ये तम्मा म्हणजे भाऊ आणि त्याच्याकरता केलेले लाडू हे तंबिट्टू. आता महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी हे आवडीने केले जातात. चला तर मग पाहूया कसे करायचे तंबिट्टू. सुरुवातीला आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पंढरपूर डाळ घेऊन एकदम बारीक वाटून घेऊया. पहा, हे असं एकदम बारीक पीठ करून घेऊया त्याचं. आणि आता हे मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. नंतर आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. गॅस बारीक ठेवूनच आपल्याला हे भाजायचे आहे. तीळ भाजले गेले की ते उडायला लागतात, की समजायचं भाजले गेलेले. ते आपण त्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण खोबरं भाजून घेऊया. गॅस बारीकच ठेवलेला आहे. थोडं गुलाबी झालं की आपण हे मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊ. आता आपल्याला खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस थोडी भाजून घेतली की त्याचा जो वास वगैरे काही येत असेल तोही निघून जातो आणि तोंडात ती छान लागते. आता या मिश्रणात आपण वेलची पावडर टाकूया आणि हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. हे मिश्रण थोडं बाजूला ठेवूया आणि आता गॅसवर थोडं तूप तापत ठेवूया. सुरुवातीला गॅस मोठा ठेवला होता मी कढई तापण्याकरता, आता बारीक केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. हा गूळ मी किसून घेतलेला आहे, तो यामध्ये आपण टाकून बारीक गॅसवरतीच पूर्ण विरघळून घेऊया. त्यातल्या गुठळ्या किंवा खडे जे काही असतील, गुळाचे खडे, ते वितळून जातील आणि एकसारखा पाक तयार होईल.
पहा, गूळ सगळा वितळलेला आहे आणि एकसारखं मिश्रण तयार झालेलं आहे. पाक जेव्हा तयार होतो तेव्हा त्यात हळूहळू बुडबुडे यायला लागतात, तेव्हा समजायचं की आपलं हे तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे पिठाचं ते यात सगळं टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे मिश्रण आपण एका परातीत काढून घेऊया, म्हणजे आपल्याला लाडू वळायला सोपं जाईल. पण लाडू वळताना हे गरम गरमच वळायला लागतात. पीठ गरम असतानाच आपल्याला हे व्यवस्थित वळता येतं. एकदा गार झालं की मग त्यातला गूळ घट्ट होतो आणि मग एवढं व्यवस्थित आपल्याला ते लाडू वळता येत नाहीत. इथे पहा हां, हे लाडू थोडे पेढ्याच्या आकारात आपल्याला वळायचं आहे. हे बघा, हे असे त्याला आकार थोडा पेढ्याचा आकार द्यायचा. लाडू वळताना पीठ शेवटी शेवटी थोडंसं कोरडं लागायला लागतं, त्यावेळेला असं आपल्याला जाणवलं तर थोडंसं तूप गरम करून त्यात टाकायचं आणि मग वळून घ्यायचे. पहा, एकसारखे आपण असे सगळे वळून घेतलेले आहेत. वा, काय छान दिसत आहेत हे तंबीट लाडू. एकदा करून तुम्ही नक्की खाऊन पहा. मी खात्री देते तुम्हाला हे नक्की आवडतील. आठवणीत विरून चाललेला हा पदार्थ जो रुचकर तर आहेच, पण आरोग्यदायी आणि पौष्टिक आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.